akola Lok Sabha निवडणुकीदरम्यान मतदार यादीत नाव नसल्यानं मतदानापासून वंचित राहिलेल्या मतदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी आक्रमक झालेल्या मतदारांनी अन्यायाचा पाढा वाचत चौकशीची मागणी केली. यंदा 1 जानेवारी 2024 या अहर्ता दिनांकावर आधारित अंतिम मतदान यादी प्रकाशित करण्यात आली. त्यानंतर पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्राप्त झालेल्या अर्जावर कारवाई करण्यात आली. निवडणूक 16 मार्च 2024 रोजी जाहीर झाल्यानंतर 4 एप्रिलपर्यंत मतदारांची संख्या निश्चित करण्यात आली. यादीत सर्व पात्र नागरिकांची नावे समाविष्ट व्हावीत यासाठी प्रयत्न करण्यात आले. मात्र या प्रयत्नांना 100% यश आलं नसल्याचं दिसत आहे. अनेकांनी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेत आपली नावे मतदार यादीत नसल्याचं सांगितलं.
शासनाचा निर्णय आणि समाजाच्या दृष्टिकोनातून मतदानाचा हक्क हा सगळ्यात मोठा हक्क आहे आणि मतदान म्हणजे सगळ्यात मोठं दान आहे असं म्हटलं जाते. तर वोटर ID cards आहेत, त्याच्यात जुन्या कार्ड्स तुम्हाला पण तेही दाखवून, इलेक्शन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, हे सगळ्या प्रकारची कार्ड असतानासुद्धा आम्हाला मतदार यादीमध्ये आम्हाला आमचं हे करता नाही आलं.
इलेक्शन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे.
हे बघा, हे कार्ड्स आहेत आमच्याजवळ, हे 94पासूनचे कार्ड आहे. आतापर्यंत 30 वर्षापासून सलग मतदान आम्ही करतो आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला आज इथे आल्यानंतर कळते आहे की बाबा तुमची लिस्टमध्ये नावच नाही आहे. त्यामुळे आता याच्यावर शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा आणि हे ॲक्च्युली हा प्रॉब्लेम कशामुळे झालेला आहे, काय याच्यामध्ये पाठीमागे जे काही असेल ते कारण शोधून काढावे.